एखादं मैदान जिंकायचं असेल तर डाव आपल्या परीने खेळणं खूप गरजेचं असतं. जितकं प्लॅनिंग गरजेचं असतं तितकंच खेळाडूही गरजेचे असतात. असंच काहीसं घडलंय महायुतीमध्ये. असं म्हणण्याचं कारण एवढंच आहे की येणारी लोकसभा निवडणूक भाजपसाठी महत्त्वाची असणार आहे. त्यामुळे भाजपसोबत जे जे मित्रपक्ष आहेत त्यांच्या उमेदवारांवर आणि त्यांच्या जिंकून येण्याच्या शक्यतांवर भाजपने अभ्यास करायला सुरुवात केली आहे. त्याच अभ्यासाचा निष्कर्ष म्हणून भाजपने आपल्या मित्रपक्षांना जागाही देऊ केल्यात आणि तिथे उमेदवार कोण असला पाहिजे त्यांचे नावही सजेस्ट केल्यात. आधीपर्यंत चर्चा अशा झाल्या की एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला आणि अजित पवार यांच्या राष्ट्रवादीला त्यांच्या मागणीपेक्षा कमी जागा मिळतील, पण आता तसं घडणार नाहीये. आता हेच गणित कसं असणार आहे हेच पुढील काही मिनिटात समजून घेणार आहोत. त्याआधी आमच्या LagavBatti या चॅनलला आता सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार, मी सूरज पाटील आणि LagavBattiमध्ये तुमचं स्वागत. विषय समजून घेण्याआधी एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांच्यासोबत कोण कोण खासदार सध्या आहेत ते समजून घेणं खूप गरजेचं आहे. सुरुवात एकनाथ शिंदेच्या शिवसेनेपासून करू. कल्याणचे खासदार आहेत श्रीकांत शिंदे, दक्षिण मध्य मुंबईचे खासदार आहेत राहुल शेवाळे, हिंगोलीचे खासदार आहेत हेमंत पाटील, बुलढाण्याचे खासदार आहेत प्रतापराव जाधव, रामटेकचे खासदार आहेत कृपाल तुमाने, यवतमाळ वाशिमचे खासदार आहेत भावना गवळी, मावळचे खासदार आहेत श्रीरंग बारणे, कोल्हापूरचे खासदार आहेत संजय मंडलिक, हातकणंगलेचे खासदार आहेत धैर्यशील माने, शिर्डीचे खासदार आहेत सदाशिव लोखंडे, नाशिकचे hemant godse, पालघरचे खासदार आहेत राजेंद्र गावित आणि वायव्य मुंबईचे खासदार आहेत गजानन कीर्तीकर. राष्ट्रवादीच्या 4 खासदारांपैकी फक्त सुनील तटकरे हे एकमेव खासदार अजित पवारांच्या सोबत आहेत. आता नजर टाकू आदला बदल झालेल्या जागांवरती. जसं महाविकास आघाडीमध्ये काँग्रेस आणि ठाकरे गटामध्ये कोल्हापूर आणि सांगली या लोकसभा मतदारसंघाची आदलाबदल झाल्याचं म्हटलं जातंय, त्याचप्रमाणे भाजप आणि शिंदे गटामध्ये वायव्य मुंबई म्हणजेच मुंबई उत्तर पश्चिम आणि ठाणे लोकसभा मतदारसंघामध्ये आदलाबदल झाल्याचं म्हटलं जातंय. वायव्य मुंबईचे सध्याचे खासदार आहेत शिंदे गटातील गजानन कीर्तीकर. याच कीर्तीकरांनी पक्षाकडे पुन्हा उमेदवारीची मागणी केली आहे. शिवसेनेतील ज्येष्ठ नेते म्हणून त्यांची ओळख आहे, त्यामुळे शिंदेकडून त्यांना उमेदवारी मिळते हे नक्की झालं होतं. मात्र खरी अडचण आहे ती म्हणजे त्यांच्या विरोधात असलेल्या त्यांचा मुलगा अमोल कीर्तीकरांची. ठाकरे गटाकडून अमोल कीर्तीकरांना वायव्य मुंबईतून उमेदवारी जाहीर केली आहे. म्हणजेच काय, गजानन कीर्तीकरांना उमेदवारी मिळाली तर सामना अमोल कीर्तीकर विरुद्ध गजानन कीर्तीकर असा होईल. आपला मुलगा जिंकावा म्हणून गजानन कीर्तीकर स्वतःसाठी प्रयत्न करणार नाहीत असं भाजपच्या वरिष्ठांना वाटतंय. त्यामुळे गजानन कीर्तीकरांचा पत्ता कट करण्यात आल्याचं म्हटलं जात आहे. आता या मतदारसंघातून शिंदेंचा नाही तर भाजपचा उमेदवार मैदानात उतरेल. या मतदारसंघाच्या बदल्यात शिंदेंना ठाणे लोकसभा मतदारसंघ देऊ केल्याचं म्हटलं जातंय. ठाण्यात आधीच ठाकरे गटाचे राजन विचारे खासदार आहेत. येत्या निवडणुकीत विचारे पुन्हा मैदानात उतरतील हे ठरल्यात जमाय. प्रश्न असा आहे की शिंदे आपल्या कोणत्या नेत्याला मैदानात उतरतील? मग नाव समोर येतं ते म्हणजे संजीव नाईक यांचं, तेही भाजपनं सुचवलेलं. तसं तर भाजपच्या संजय केळकर, गणेश नाईक, विनय सहस्त्रबुद्धे अशी नावंही सातत्याने पुढे येत होती. या नेत्यांचं म्हणणंही असं होतं की ठाण्याची जागा भाजपला मिळावी, पण तसं होताना दिसत नाही. ही जागा शिवसेनेच्या तिकिटावर लढवली जाणार आणि उमेदवार असणार संजीव नाईक.
अशीच काहीशी अदलाबदलीची गोष्ट अजित पवारांसोबतही होताना दिसते. अजित पवारांनी बारामती, शिरूर, रायगड, सातारा या 4 जागांची मागणी केली होती आणि पर्याय म्हणून परभणीचं नाव सुचवलं होतं. आता अशी माहिती आहे की दादांना बारामती, शिरूर, रायगड आणि परभणी या जागा दिल्या जाऊ शकतात. म्हणजेच काय तर दादांच्या हातून सातारा लोकसभा मतदारसंघ गेल्या जमाय. साताऱ्याचे सध्याचे खासदार आहेत राष्ट्रवादीच्या शरद पवार गटातील श्रीनिवास पाटील. सध्या श्रीनिवास पाटलांचे चिरंजीव सारंग पाटलांचं नाव चर्चेत आहे. पण इथं महायुतीचा उमेदवार कोण असणार यावर महाविकास आघाडीचा उमेदवार ठरणार आहे. म्हणजेच काय तर भाजपकडून सातारा लोकसभेतून उदयनराजे भोसले यांना मैदानात उतरवलं तर विरोधात श्रीनिवास पाटील असतील आणि चेहरा उदयनराजेंच्या व्यतिरिक्त दुसरा असला तर मात्र महाविकास आघाडीकडूनही दुसरा पर्याय समोर केला जाईल. आता दादांना मिळणाऱ्या बारामती, शिरूर, रायगड, परभणी मतदारसंघातून कोण मैदानात उतरू शकतं तेही पाहू. रायगडमधून सुनील तटकरे यांचं नाव फिक्स आहे. बारामतीतून अजित पवारांच्या पत्नी सुनेत्रा पवारांच्या नावावर शिक्कामोर्तब होईल. शिरूरच्या जागेवर ट्विस्ट निर्माण झाला असला तरी शिवसेना शिंदे गटातील शिवाजीराव आढळराव पाटील हे राष्ट्रवादीचं चिन्ह घेऊन मैदानात उतरू शकतात. आणि राहिला प्रश्न परभणीचा, इथे सध्याचे खासदार ठाकरे गटाचे संजय जाधव आहेत. पुढेही महाविकास आघाडीतून त्यांनाच उमेदवारी मिळणार हे ठरल्यात जमाय. तर दुसरीकडे महायुतीकडून या जागेवर वाद सुरूच आहे. परभणी लोकसभा भाजपच लढवणार असा दावा भाजप लोकसभा प्रमुख रामप्रसाद बोर्डीकरांनी काही दिवसांपूर्वी केला होता. या मतदारसंघात भाजपचे 3 आमदार आहेत, तर 6 विधानसभा मतदारसंघामध्ये तगडा मतदार वर्ग आहे. त्यामुळे त्यांच्याकडून दावा करणं काही चुकीचं नाही. पण इथली दादांची ताकद विसरून चालणार नाही, कारण 2019 मध्ये शिवसेनेच्या संजय जाधवांना जर 5,38,941 मते मिळाली असली तरी राष्ट्रवादीच्या राजेश विटेकरांना 4,96,742 मते मिळाली होती. आणि हेच राजेश विटेकर सध्या अजित पवारांसोबत आहेत आणि दादांनी त्यांच्यासाठी दिल्लीतून फिल्डिंग लावल्याचं दिसून येते. जर परभणीची जागा दादा गटाला मिळाली तर राजेश विटेकरांचं नाव फायनल झालं जमाय. आपलं नाव फायनल होईल याच आशेने विटेकरांनी प्रचाराचा नारळही फोडलाय. आता अजितदादांच्या राष्ट्रवादीचं चित्र पाहिल्यानंतर शिवसेनेच्या जागांवरती भाजपनं सुचवलेली नावंही पाहणं खूप महत्त्वाचे आहे. व्हिडिओच्या सुरुवातीला पाहिल्याप्रमाणे ठाण्याची जागा शिंदेना गेली असली तरी भाजपचे संजीव नाईक हेच शिवसेनेच्या चिन्हावर निवडणूक लढवतील. नाशिकमध्ये सध्याचे खासदार शिंदे गटातील hemant godse असले तरी भाजपकडून शांतिगिरी महाराजांचं नाव सुचवण्यात आलंय. नाव समोर येताच महाराजांनी एकनाथ शिंदे यांची भेट घेतली आहे, पण अजूनही हेमंत गोडसेंना ही जागा आपल्याला मिळू शकते असा विश्वास आहे. दुसरीकडे हातकणंगले लोकसभा मतदारसंघातनं धैर्यशील मानेंना डचू देणार असल्याचं म्हटलं जात आहे. मानेंच्या बदल्यात सदाभाऊ खोत किंवा विनय कोरेंना महायुतीकडून उमेदवारी मिळू शकते. आता राहिला प्रश्न, सदाभाऊ खोत किंवा विनय कोरे शिवसेनेच्या चिन्हावर निवडणूक लढतील का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. दुसरीकडे कोल्हापूर लोकसभेच्या मैदानातून संजय मंडलिकांचा पत्ता कट झाल्याचं कळतंय, तर तिथे भाजपचे समरजित घाटगे हे शिवसेनेच्या तिकिटावर निवडणूक लढू शकतात. समरजित घाटगेंना संधी मिळण्यामागे एकमेव कारण म्हणजे महाविकास आघाडीतून शाहू महाराजांना मिळालेली संधी.
राजे विरुद्ध राजे असा सामना कोल्हापुरातून पाहायला मिळू शकतो. म्हणजेच काय, सध्याच्या घडीला तरी शिंदेसोबत असलेला गजानन कीर्तीकर, नाशिकच्या hemant godse, हातकणंगलेच्या dhairyasheel mane, कोल्हापूरच्या संजय मंडलिकांचा पत्ता कट होऊ शकतो आणि भाजपने सुचवलेल्या उमेदवारांना संधी मिळू शकते. बाकी श्रीकांत शिंदे, राहुल शेवाळे, हेमंत पाटील, प्रतापराव जाधव, कृपाल तुमाने, भावना गवळी, श्रीरंग बारणे, सदाशिव लोखंडे, राजेंद्र गावित यांची जागा सध्या तरी सेफ आहे असं आपण म्हणू शकतो. बाकी शिंदेच्या शिवसेनेला, अजितदादांच्या राष्ट्रवादीला किती आणि कोणत्या जागा मिळू शकतात, तुमचा अभ्यास काय सांगतोय हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओसाठी आमच्या lagav batti या चॅनलला आता सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.